अभिनेत्री rinku rajguru sairat या सिनेमातून आर्ची ही भूमिका साकारत घराघरात पोहोचली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आणि रिंकू या सिनेमामुळे रातोरात स्टार झाली. सिनेसृष्टीशी काही संबंध नसलेल्या रिंकूला चाहत्यांनी डोक्यावर उचललं. यानंतर तिने अनेक सिनेमात काम केलं. तर आता चक्क वयाच्या तेविसाव्या वर्षी रिंकूने स्वतःची नवी कार घेतल्याची बातमी चाहत्यांना दिली आहे. कॅप्शनमध्ये रिंकू म्हणते, पहिलं हे कायमच खास असतं. तुम्ही तुमची पहिली कार खरेदी करता तेव्हा ही एक वेगळीच भावना असते. तर हे माझं नवीन प्रेम आहे. अनेकांनी तिच्या फोटोजवर कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलंय. तर इतक्या लहान वयात एवढं यश मिळवलं म्हणून तिचं सगळीकडूनच कौतुक सुद्धा होतंय. रिंकू नुकतंच झिम्मा दोन या सिनेमात झळकली. यात तिने अभिनेत्री निर्मिती सावंत यांच्या सुनेची भूमिका साकारली होती. तिच्या अभिनयाचं कायमच कौतुक होत असतं. तुम्हाला रिंकूची ही नवी कार कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.